समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
नवीन पनवेल खांदा कॉलनी येथे NV health केअर्सचे SDS hospital, Arunved health care solution व डॉक्टर शहा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला माजी उपमहापौर सीताताई पाटील, डॉक्टर नगरसेवक अरुण कुमार भगत, युवा नेते हॅपी सिंग, NV health केअरचे डायरेक्टर डॉक्टर अनंत नागवे, युरोलॉजी डिपार्टमेंटचे director doctor Mukesh Shah, doctor Abhishek Shah, doctor Manoj Rane आदींसह उपस्थित होते.
मी आपणा सर्वांच्या बरोबरीनं डॉक्टर अरुणकुमार भगत यांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या DSS हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या समोर जाहीर करतो. आपण सर्व मंडळी मिळून डॉक्टरांना आणि डॉक्टरांच्या टीमला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. या सर्व डॉक्टरांच्या टीमला आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर पनवेल आणि परिसराची वाढती लोकसंख्या पाहता चांगली सेवा या ठिकाणी मिळणं हे खूप आवश्यक आहे आणि वाढती लोकसंख्या आणि आपल्याला अलीकडच्या काळामध्ये भेडसावणारे रोग पाहता हॉस्पिटलायझेशन हे प्रत्येक परिवाराच्या जीवनामध्ये आता अपरिहार्य बनलं आहे. फक्त त्या हॉस्पिटलायझेशनच्या कालावधीमध्ये चांगली सेवा मिळावी, दर्जेदार असावी, कमीत कमी खर्चात असावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. अलीकडच्या काळामध्ये तर राज्य सरकारनं नुसतं पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड नाही, तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकाला देखील महात्मा फुले योजनेच्या सर्व योजनांचा लाभ मोफत देण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या योजनेच्या विषयी जागरूक असणारी मंडळी निश्चितपणानं हॉस्पिटलमध्ये जाऊन स्वतःच्यावरती ट्रीटमेंट घेतील. आपल्या माध्यमातून मी या अनुषंगानं आपल्या सर्व आपल्याकडे येणाऱ्या सगळ्या रुग्णांची आपल्या हातातून चांगली सेवा घडो आणि त्यांना आपल्यामुळे जीवनदान मिळो, आपल्यामुळे या समाजाच्या मध्ये असलेला जो चांगुलपणा आहे, समाजामध्ये एकमेकांचं हित करण्याची भावना ही आपल्यामुळेही वाढीस लागो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर अनंत नगराळे, MD medicine, मी डायरेक्टर NV health care. आम्ही DSS super speciality हॉस्पिटलच्या माध्यमाने इकडे 60 बेडेड सुसज्ज हॉस्पिटल खांदा कॉलनीत उभारलेलं आहे आणि त्याचे आज इनॉग्रेशन झालेलं आहे. आमच्याकडे CT scan, cath lab पण येते, 15 बेडेड ICU आहे, दोन मेजर OT, त्यात त्यात सियाम वगैरे सर्व फॅसिलिटी उपलब्ध आहेत आणि dialysis centre, CT scan, cath lab सर्व सुविधा उपलब्ध आहेत आणि हळू येत्या काळात कॅशलेस सुविधा पण उपलब्ध करून देणार आहे.
Shah, आम्ही हे venture doctor Shah super speciality hospital, माझ्या वडिलांचा एक सपना होता की एक स्पेशलाइज्ड ऑनली युरोनेफ्रो सेंटरची आपण स्टार्टिंग करू आणि that we have taken. आम्ही सोबत डॉक्टर अनंत नागलेंची ICUची टीम सोबत मिळून आम्ही हे स्टार्ट करताय आणि होप करताय की तुम्हाला त्याचा लाभ हो.